ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कधी समाजाकडून मिळालेल्या वागणुकीमुळे तर कधी स्वतःहूनच हा मार्ग स्वीकारल्याने तृतीयपंथीयांबाबत समाजमनात नकारात्मक चित्र उभं राहिलंय. तसा समाजापासून दुर्लक्षित राहिलेला हा घटक सर्वच सुविधांपासून वंचित राहिलेला. मात्र गेल्या काही वर्षांपासून या समाजातील काही जणांनी तसेच समाजसेवी संस्थांनी पुढाकार घेतल्यानं प्रतिकूल परिस्थितीवर मात करत तृतीयपंथीयांनी आपल्याबद्दल असलेली नकारात्मक ओळख पुसून टाकण्याचा प्रयत्न माया जाधव यांनी केलाय. या प्रयत्नांना बऱ्याच अंशी यश येत असल्याचं सध्याच्या परिस्थितीवरून दिसून येत आहे. आजच्या घडीला अनेक तृतीयपंथीयांनी शिक्षण घेत कुणी नोकरी स्वीकारली तर कुणी व्यवसाय स्वीकारत स्वावलंबनाकडे प्रवास सुरू केलाय. असाच कल्याणमधील एका तृतीयपंथीयाने आता मूर्तींना सजावट करण्याचं काम सुरू केलंय.
माझं नाव माया जाधव आहे. गणपतीची कामं गेल्या मी आठ वर्षांपासून करते. हा माझाच कारखाना आहे. इथं डायमंडचं काम, कपडे, म्हणजे हे पगड्या बिगड्या केलेल्या आहेत ना अशा टाईपच्या, धोतर बितर ही कामं मी करते.
अच्छा, कल्याणमध्ये किती मागणी आहे इथंच का?
कल्याणमध्ये पण मला बोलवतात बरीच जणं या कामासाठी, पण मी ठराविक कारखान्यांमध्ये जाते. एक भावली पणकर म्हणून आहे, त्यांच्याच कारखान्यात जाते फक्त.
दुसरी काय आवड आहे का आपल्यामध्ये?
हां, मी एक मेकअप आर्टिस्ट पण आहे, पण हे सीझन वाईज माझा हा काम असतो. गेल्या आठ वर्षांपासून आठ वर्षांपासून करते मी.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.